नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. महाराष्ट्र कारागृह विभाग यांच्यामार्फत विविध पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्याच्या तुम्ही परीक्षाही दिलेल्या असतील तर त्या परीक्षाच्या निकालाबद्दल एक नवीन अपडेट त्यांच्याकडून ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचा जो PDF आहे तो मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पुन्हा एकदा जर तुम्हाला सदर PDF वाचायचा असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजे तुम्हाला हा PDF वाचता येईल. तर बघा मित्रांनो, या परिपत्रकामध्ये नेमकं आन्सर की बाबत, उत्तर तालिकाबाबत काय म्हटले आहे ते 28 मार्च 2024 हे परिपत्रक आहे. आजच्याच तारखेचं परिपत्रक आत्ताच थोड्या वेळापूर्वी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. विषय असा आहे की कारागृह विभागातील लिपिक व तांत्रिक पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया 2023 मध्ये अर्ज केलेल्या उमेदवारांना उत्तरे व उत्तर तालिका आन्सर की बाबत सूचना देणेबाबत अशा पद्धतीचा हा विषय आहे. काय म्हटले यामध्ये, उपरोक्त विषयाचे कारागृह विभागातील लिपिक व तांत्रिक पदांची सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत 25 संवर्गातील पदांची ऑनलाईन परीक्षा दिनांक 19 मार्च 2024 ते 21 मार्च 2024 या कालावधीत झाली आहे. या परीक्षेत विचारले गेलेल्या प्रश्नांची उमेदवारांनी दिलेली उत्तरे व उत्तर तालिका म्हणजेच आन्सर की उमेदवारांना दिनांक 29 मार्च 2024 रोजी पासून कारागृह विभागाच्या mahaprison.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिली जाणार आहे. या संदर्भात काही हरकत असल्यास उमेदवारास आपल्या लॉग इन ID व पासवर्डद्वारे प्रति हरकत रुपये 200 शुल्क जमा करून कारागृह विभागाच्या mahaprison.gov.in या संकेतस्थळावर हरकत दाखल करता येईल. तर बघा मित्रांनो, तुमची जी आन्सर की आहे ती उद्याला म्हणजेच 29 मार्च 2024 पासून तुम्हाला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यावर जर काही तुम्हाला ऑब्जेक्शन वगैरे घ्यायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी 200 रुपये शुल्क जमा करून त्यावर आक्षेप दाखल करता येणार आहे. सदर हरकत दाखल करण्याची मुदत दिनांक 29 मार्च 2024 ते दिनांक 2 एप्रिल 2024 रात्री 12 वाजेपर्यंत असून मुदतीनंतर प्राप्त झालेल्या हरकतींचा विचार केला जाणार नाही. तसेच हरकती संदर्भात कोणताही पत्रव्यवहार कारागृह मुख्यालयाच्या कार्यालयात लेखी अथवा ईमेलद्वारे स्वीकारला जाणार नाही याची नोंद सर्व उमेदवारांनी घ्यायची आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जे ऑब्जेक्शन घ्यायचं आहे ते ऑनलाईनच घ्यायचे आहे. त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्हाला हरकत दाखल करता येणार आहे. तुम्ही जर ती हरकत कोणत्याही लेखी अथवा ईमेलद्वारे करण्याचा प्रयत्न करत असाल तर ती स्वीकारली जाणार नाही, अशी माहिती या परिपत्रकामध्ये देण्यात आलेली आहे. आणि ही जी परीक्षा आहे मित्रांनो, तुमची TCS कंपनीमार्फत घेण्यात आली होती. TCSचा जो टॅब आहे, तुम्हाला जी लिंक आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हरकत घेता येणार आहे. आता मित्रांनो, तुम्ही ज्या पदांच्या परीक्षेला बसला होता त्या पदांच्या परीक्षेसाठी तुम्हाला कोणते प्रश्न होते, त्यासाठी कोणते कोणते पर्याय होते, तुम्ही निवडलेला पर्याय कोणता होता, तो पर्याय अचूक होता का, त्यांनी दिलेल्या उत्तरामध्ये काही बदल आहे का, हे सर्व तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि जर तुम्हाला त्यावर काही ऑब्जेक्शन असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 200 रुपये शुल्क आकारले जाणार आहे. आणि ही सविस्तर माहिती वरिष्ठ प्रशासन अधिकारी तथा आहारण व संवितरण अधिकारी, अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून ही माहिती प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो, उद्याच्या तारखेमध्ये जशी ही आन्सर की प्रसिद्ध होईल तशी तुमच्यापर्यंत माहिती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवून नक्की शेअर केली जाईल. तुम्ही तुमची प्रोफाईल लॉग इन करून या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुमची आन्सर की दिसत आहे किंवा नाही. त्यासोबतच किती मार्क तुम्हाला पडलेले आहेत, कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज केला होता याची माहिती जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये दिली तर इतरही विद्यार्थ्यांना समजेल की आन्सर की प्रसिद्ध झालेले आहेत किंवा नाही, किती मार्क्स पडलेले आहेत तेही कमेंट करून सांगा. तर एवढीच महत्त्वाची माहिती आताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला द्यायची होती मित्रांनो. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.